भिवंडी तालुक्यातील सरोलीपाडा येथे गणेश उत्सवानिमित्त DY फाउंडेशनतर्फे घरगुती मखर डेकोरेशन सजावट स्पर्धा प्रथम टॉप 5 विजेत्यांच्या भव्य सत्कार सोहळा तसेच गणेश उत्सवानिमित्त सत्यनारायणाची महापूजा गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता काँग्रेस कमिटी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष तथा DY foundation Maharashtra राज्याचे संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरगे व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस वीरेंद्र चोरगे यांच्या शुभ हस्ते 5 विजेत्यांना साल, सन्मानचिन्ह व रोख रक्कम देऊन सन्मान करण्यात आले. तसेच आमने लोणार परिसरातील ग्रामस्थांनी त्याच दिवशी तीर्थप्रसादाचा लाभ घेण्यात आला. याप्रसंगी कल्याणचे आमदार विश्वनाथजी भोईर, भिवंडी महानगरपालिकेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक बालाराम चौधरी, काँग्रेस अंबरनाथ अध्यक्ष कृष्णा पाटील, जयवंत भोईर आदी यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेते, मित्रपरिवार, ग्रामस्थ मंडळ व DY फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्पर्धेचा हा टॉप 5चा निकाल जाहीर केला. मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण सन्मानित केलं. DY फाउंडेशनच्या वतीने पुन्हा एकदा सर्व विजेत्यांचं मनपूर्वक आभार. लाख
देव कृपाजयाची सर्वांगी सुंदर उर्जेंदुराची कंठी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरतोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमाता वनपाये वंदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा विठ्ठल वरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय दुर्गा साई सुरवर को महिमा कहे जाय लागत ऊपर को. जय जय गणराज दर्शन मेरा मन. जय देव जय देव. अष्टौ सिद्धी दात्री शंकर को गैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत करतारी, कोटी सूरज प्रकाश ऐसी जय देवी, गंध सर्वमस्तक धूळे शशिधारी. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव माळा ज्योतीचे उदाहरण श्रीवंत राहो स्वामी शंकरा. प्राशन केले नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. नाही काही पुरले नाही. काही व्यवहार करता परलोक प्रवाही, हेतू भक्ता लागे कामरे गौराई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी. भोजनं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण गोपाल कृष्ण हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया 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 मयुरेश्वर मोरया, मोरया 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 महागणपती मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. की सदा सर्वदा योग तुझा घडावा, देवारणी देव माझा पडावा. प्रेमी गुण गुणवंता आनंदा, प्रभू नायका मागणे हेची आता. यांची जुडी वाहिली पुष्पदुर्वांकुराची मनी जाईली मूर्ती मोरेश्वरा. हरिओम यज्ञे देवा दान धर्मादि प्रथमान्यासन्न पूर्वे महिमाना रजत रजत पूर्वे साध्याय देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं. जय देव जय देव तुझी माळा गळा कंठे उलटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्य दिवेटी, हनुमंत पुढे उभे राहती.
जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रावे जुळगा.
सत्यनारायण पूजेसाठी बोलावलं होतं आणि त्या निमित्ताने इथं आल्यावर आम्हाला कळलं की ही गणेशोत्सव सजावट स्पर्धा सुद्धा त्यांनी पूर्ण ठाणे जिल्ह्यात आयोजित केली होती. सुदैवाने त्यांचा बक्षीस समारंभ करण्याचा योग सुद्धा आज आम्हाला भेटला. मला वाटतं सत्यनारायणाच्या पूजेला गेल्यावरती काही ना काही भेटतं किंवा जो पूजा ठेवतो त्याला काही ना काही भेटतं असं त्या ह्याच्यामध्ये सांगितलं जातं त्या कथेमध्ये. आता आम्ही फक्त पूजेला आलो होतो, आम्हाला काय माहिती एवढे पत्रकार असतील आणि एवढी मोठी बक्षीस आमच्या हस्ते देण्याचा योग येईल, परंतु तो आज इथं आलेला आहे. जावयाचे आणि मुलीचे आणि त्यांच्या मुलं म्हणजे आमचे नातू सर्व यांचे फार फार आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ते झालेले आहेत या स्पर्धेमध्ये, त्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा पुढच्या वर्षी या स्पर्धेमध्ये जोमाने भाग घ्या आणि ही स्पर्धा आपणच जिंकू असं चंग बांधून आपण सर्वजण या स्पर्धेत सहभागी व्हावे एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विराज, पाणी आणले रे?
पाणी
कधी आणलं? कोणी? हा?
40 बॉक्स, 40 बॉक्स.